सांगितलं कोणीतरी त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं काय कारण एक एक घरचे हे आजारी होते ते होतं ते होतं काहीतरी बघ त्यातल्या पाच सहा साहेब कुंभला गेलो होतो म्हटलं गजरा करता अरे मी हेही विचारलं आल्यावरती आंघोळ गेलीच ना आमच्या बाळा इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले काय ते छोट्याशा मधून पाणी घेऊन आले म्हटलं हड म्हटलं ना मी नाही पिणार हो मला सांगा आता तो सोशल मीडिया पूर्वीच्या काळात ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बिया घासतायत आणि बाळानांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी चला आत्ताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंडाला फडगी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत अह मला माहिती मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेस निळे होते हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्यात गंगेत तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही एक नदी या देशामधली स्वच्छ नाही आहे एक नदी आणि आम्ही काय नदीला माता परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या ते काय तिकडे माता पिता म्हणत नाहीत तरी नद्या स्वच्छ आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये कोणी आंघोळ करतायत कोणी कपडे धुतायत काय वाटेल ते चालू आहे राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार पुण्यामध्ये पक्षाच्या मेळाव्यामध्ये विधान आहे की गंगेचं पाणी महात्मा पाणी खूप पाणी पाणी मला मी कसं नाही ते प्या असं म्हटलं आणि हट असं म्हटलं तुम्ही अर्धवट सांगताय तुम्ही देशापुढे अर्धवट माहिती ठेवताय हे बघा की राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाचे सहकारी आहे आणि राज ठाकरे यांनी मधल्या काळामध्ये हिंदुत्वाचा पुकार केलेला आहे भारतीय जनता पक्षाबरोबर अचानक ते हिंदुत्ववादी झालेले आहेत आता राज ठाकरे यांच्या जागी अन्य कोणी नेता असता समाजवादी पार्टीचा असता काँग्रेसचा असता किंवा शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा असता किंवा आमच्यापैकी कोणी असतो तर या विधानावर भारतीय जनता पक्ष मिंदेंची सेना त्यांनी थैथाट केला असता की कसा हिंदूंचा हिंदुत्वाचा अपमान झाला आता बोला आता बोला ना मी राज ठाकरे यांच्या विधानावरती माझं मत व्यक्त करत नाहीये काही या प्रत्येकाच्या भावना आणि प्रत्येकाची मत आहेत त्यांना वाटलं ते बोलले पण हे दुसरं कोणी बोलले असते तर यात भारतीय जनता पक्षाच्या ढोंगी हिंदुत्ववाद ढोंगी <coughs> हिंदुत्ववादाने थैथळाट था केला असता विशेषतः आमच्यापैकी जर कोणी असतं काँग्रेसचं कोणी असतं तर एवढ्याला रस्त्यावरती घेऊन आमचे निषेधाचे मोर्चे काढले असते राज ठाकरे आणि त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाबरोबर काम करतोय महायुतीबरोबर काम करतोय देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर काम करतोय एकनाथ शिंदे यांच्याबरोबर काम करतोय त्याच्यामुळे राज ठाकरे यांच्या मताशी कदाचित हे दोन्ही प्रमुख पक्ष जे आहेत भाजप हे सहमत असतील त्याच्यात त्यांनी मत व्यक्त केलं पाहिजे राज ठाकरे भूमिका पुन्हा बदल पाहायला पाहायला मिळत आता जरा पुरोगामी भूमिका घेतलेली आहे याकडे कसं बघतात काय पुरोगामी भूमिका मी काय पाहिलं नाही महाराष्ट्र हा पुरोगामीच आहे आम्ही सगळे हिंदुत्ववादी जरी असलो आम्ही तरी आम्ही पुरोगामी आहोत आमचं हिंदुत्व हे नकली किंवा ढोंगी किंवा धर्मांधता असलेलं हिंदुत्व नाहीये प्रवधानकर ठाकरे मांडव बाळासाहेब ठाकरे यांनी जे हिंदुत्व दिलंय पुरो ते पुरोगामी हिंदुत्वच आहे त्याच्यामुळे कोणी पुरोगामी होण्याचं आता जर बोलत असेल तर महाराष्ट्र पुरोगामीच आहे